उपस्थित आहे. भगवंताला आपण एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा सर्वांना माझा नमस्कार. भगवंताच्या प्राप्तीकरिता निष्काम कर्म साधनाकरिता परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशानुसार आज आजन्या परिसरात या पटांगणात कन्हान सुपर टाऊन पिपरी जुनी कामठी खंडाळा यांच्या सौजन्याने आज या ठिकाणी कोजागिरीचा कार्यक्रम ह्या ठिकाणी चालू आहे. ह्या भगवत कार्याच्या चर्चा बैठकमध्ये स्वयं शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. दुःखी कष्टी मानव धर्माचे संस्थापक, मानवाला माणुसकीची शिकवण देणारे मानव धर्माचे प्रणेते महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. बाबांना वेळोवेळी सहकार्य करणारे सर्व सेवका प्रेम देणारे मातोश्री वाराणसी आई ठुबरीकर उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीला लाभलेले अध्यक्ष कन्हान परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय अशोकजी मानकर साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. कार्यक्रमाचे उद्घाटक आजनी या परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय रामरावजी सहारे उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. व्यासपीठावर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक सन्माननीय खंडाळा परिसरातील मार्गदर्शक उके साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. व्यासपीठावर ज्येष्ठ सेवक आमचे चौधरी काकाजी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आमचे नरेशभाऊ दूधभावने सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आणि बिलगाव या परिसरातील सन्माननीय मार्गदर्शक अशोकजी जिपकाटे यांचे चिरंजीव संदीपजी जिपकाटे उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. त्यांच्यासोबत आजनी परिसरातील सेवक चंद्रशेखरजी मेश्राम साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच मार्गदर्शक कार्यकर्ता ज्येष्ठ सेवक समोर बसलेले बाबांचे सर्व सन्माननीय सेवक सेविका बहिणी बाळगोपाळ उपस्थित आहे, सर्वांना माझा नमस्कार. या बैठकीचे सूत्रसंचालन अनिल दादा मारबते यांना माझा नमस्कार. यांनी माझं नाव मार्गदर्शनाकरिता सुचवलं, त्याबद्दल मी त्यांचे भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी वाराणसी आई आदरणीय मंच समोर बसलेले सर्व सेवक सेविकाच्या वतीने त्यांचे आभारी आहे.
आता भरपूर चांगले सुंदर मार्गदर्शन या ठिकाणी झाले आणि आपण कशासाठी जमलो हे सर्वांना मालूम आहे. ही सुरुवात बाजीराव माटे यांच्या घरून झाली. त्या दिवसापासून कोजागिरीचा कार्यक्रम आपला मंडळी सुद्धा करत असतो आणि मंडळाच्या आदेशानुसार आपणही सुद्धा आपापल्या गटामध्ये करत असतो. आणि आज आम्हाला अमृत म्हणजे काय, पहिल्या दिवशीची आठवण आम्हाला करायची आहे. ज्या दिवशी आम्हाला सेवकांना मार्गदर्शन केलं, या मार्गाची रूपरेषा दाखवली आणि मार्गदर्शकापर्यंत गेल्यानंतर जे आम्हाला शब्द मिळाले त्या दिवसाची आठवण आपण सर्व सेवकांनी सेविकांनी करायला पाहिजे. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये दुःख होतं आणि दुःखामुळे आम्ही या मार्गात आलो. आमच्या स्वार्थ म्हणजे दुःख. ज्यावेळेस आमच्यावर दुःख होतं, कोणी कोणाला ओळखत नव्हते, कोणी रिश्तेदार आम्हाला विचारत नव्हते, ही अवस्था होती. सन दोन हजार मध्ये या मार्गात मी जुळलो, कोणी कोणाला ओळखत नव्हते. उद्बत्तीचा मार्ग म्हणून हा प्रख्यात होता. त्या दिवसापासून खरोखर आम्हाला एका परमेश्वराची ओळख झाली. मी परमेश्वराच्या कार्यामध्ये जुळलो, माझे दुःख परमेश्वराने दूर केले आणि सर्वांचे दुःख त्या परमेश्वराने दूर केले. पुन्हा या मार्गात दुःख येणार नाही असा हा मार्ग आहे. पण दुःख ज्या वेळेस येतो तर आमच्या कर्मामुळे आम्ही कुठेतरी चुकतो. बाबांनी माणसाला माणुसकीची शिकवण दिली. याकरिता बाबांनी चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिले आणि तो संविधान साधारण नाही. कशी शक्ती आहे त्या तत्व शब्द नियमामध्ये, ज्याने जर अंगीकार आपल्या आत्मसात केलं त्याचं जीवन सोनं झाल्याशिवाय राहत नाही. एवढी मोठी शक्ती त्या तत्व शब्द नियमामध्ये आहे. पण आम्ही तिकडे लक्ष देत नाही. अगोदर खूप कडक होता हा मार्ग आणि शिस्तपणे होता आणि बरोबर लोक या मार्गाला जपून चालत होते. कारण क्षणामध्ये जर जर ठोकर लागली तर दुःख तयार होत होतं. ही शक्ती त्यावेळेस होती, आजही आहे. शक्ती कमजोर होणार नाही. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जेव्हा या मार्गाला प्राप्त केलं, एका परमेश्वराला प्राप्त केलं, बाबांनी चंदनासारखं ध्येय झिजवलं, हाडाच्या काळा केल्या, रक्ताचे पाणी केलं, एका परमेश्वराला प्राप्त करून कुटुंबाचे दुःख दूर केले. एवढेच नाही तर जगामध्ये कितीतरी लोकांच्या दुःखी आहेत, अंधश्रद्धेत फसलेले लोक आहेत, जाणत्याने फसलेले लोक आहेत, वैदाने फसलेले लोक आहेत, ज्यांनी प्रत्येक मानवाला गुरफटलेला आहे. अशा मानवाला बाहेर काढण्याकरिता बाबांनी प्रचार आणि प्रसार केला, गावागावामध्ये गेले, लोकांना जागवण्याचे कार्य केले. आणि बाबाची राहणीमान साधी सिंपल, आपल्यासारखे मानव होते. कोणी म्हणत नव्हते का हे बाबा आहे.
बाबाचे विचार वैचारिक विचार होते. या जगामध्ये काहीतरी घडवून आणायचं होतं आणि परमेश्वराला त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीची गरज होती आणि बाबाला परमेश्वराची गरज होती. यांच्या दोघांचा संपर्क झाला म्हणून परमेश्वर प्राप्त झाला. म्हणून आम्हाला सर्वांना म्हटलं, अनेक देवाची पूजा बंद करा, सर्व मूर्ती पूजा बंद करा, सर्वांचे विसर्जन करायला लावलं आणि एकाच परमेश्वराला मानायला लावलं. तो परमेश्वर सर्वांच्या आत्मेमध्ये विराजमान आहे. म्हणून आम्हाला एकामेकाची ओळख करायची आहे, एकामेकाचा आदर करायचा आहे, एकामेकाशी नमस्कार करायला बाबांनी सांगितलं. पण आम्ही ते करत नाही. म्हणजे आम्ही कसे सेवक? सेवकपणा. बाबांनी एवढं मोठं पद दिलं, हे पद कोणी हिसकावू शकत नाही, कोणी रद्द करू शकत नाही. पण बाबांनी जेव्हा सेवक बनवला तर सेवक कसा बनवला पाहिजे याची खात्री आम्हा सर्व सेवकाला पाहिजे, सेविकाला पाहिजे. सर्व नियमावली लिहिली आहे, नियमावलीमध्ये प्रत्येक गुणधर्म लिहिले आहेत आणि त्या नियमावलीच्या जर ज्या सेवकांनी वाचन केलं, ज्या सेविकानं वाचन केलं, खरोखर तो व्यक्ती नियमाच्या बाहेर जाणार नाही, चारित्र्याच्या बाहेर जाणार नाही. हे एवढं सत्य आहे, हे समजायला पाहिजे. बाबांनी सर्वांना ओळखलं, जो गरीब असेल तो अमीर असेल, सर्वांना बाबांना सारखं वाटून दिलं, कुणालाच कमी ठेवलं नाही. चाळीस वर्षे बाबांनी शिकवलं मार्गदर्शनात, आणि आता आम्ही का शिकवणार आहे? मार्गदर्शक का शिकवणार आहे? कोणी कोणाला शिकवायला आले नाही. आम्ही या ठिकाणी भगवंताचे गुणधर्म, आमच्यावर आलेले अनुभव या ठिकाणी आम्ही सादर करतो की अनेक दुःखी मानवापर्यंत आवाज पोहोचला पाहिजे, अनेक दुःखी मानव जागला पाहिजे, अनेकाचे दुःख दूर झाले पाहिजे. ज्याला या मार्ग पटते तो या मार्गात येतो आणि ज्याला या मार्ग पटते त्याने त्या मार्गात यावं, अन्यथा या मार्गात येऊ नये. मार्ग पाहायला सोपा आहे, वागायला कठीण आहे. प्रत्येकाला विचाराची गरज आहे, समजण्याची गरज आहे. आम्ही समजून केव्हा. म्हणून प्रत्येकाला जीवन जगाचे आहे आणि जीवन कसं जगला पाहिजे म्हणून बाबाने हा मार्ग उत्पन्न केला, आम्हाला पोहोचवला, मानव धर्माची स्थापना केली, आमचा मानव धर्म परिवार बनवला. सर्वांचे कुटुंब एक आहे. सर्वांनी बाबांच्या तत्व शब्द नियमाने चालायला पाहिजे. कोणी कोणाला बोलवायला आले नाही का या मार्गात या, कोणी कोणाला बोलवायला आले नाही आणि कोणी मार्गदर्शक जबरदस्ती करत नाही. फक्त ज्याला गरज आहे, ज्या कुटुंबावर दुःख आहे, त्याला वाटते की माझं जीवन संपत आहे, सत्य शेवटी मला ह्या मार्गात यावं आणि आपलं जीवन जगावं, असे विचार लोकांमध्ये मानवामध्ये आले आहे. म्हणून तोच मानव या कुटुंब या मार्गाशी जुळतो आणि आपलं जीवन बनवतो.
म्हणून प्रत्येक सेवकाने, वेळ भरपूर झालेला आहे आणि बोलणारे मार्गदर्शक लोक आहेत, जास्त बोलणार नाही. सर्वांना मालूम आहे सर्व आम्ही एकत्र कशासाठी झालो हे सर्वांना समजते. आणि बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम यांच्या सानिध्यामध्ये राहून प्रत्येकाने आपलं जीवन बनवावं आणि सुखी समाधानाने राहावं, हेच बाबांचे विचार होते. एवढंच बोलून मी आपल्या शब्दाला विराम देतो. भरपूर काही सांगण्यालायक असते, पण वेळ कमी असते. उदाहरण भरपूर असतात. प्रत्येक दुखी मानवाला जागवण्याचे कार्य या चर्चा बैठकीच्या माध्यमातून होत असते आणि व्हायला पाहिजे. एवढंच बोलून आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.